कि हमको ये लाइन का देखो, ये लाइन की इधर करंट तो इनके घर में हमको उधर दो तीन खंबे होना ये ज़रूरी है। और ये गटर का पानी नीचे आ रहा, वो हमके हमारे पीने में आ रहा, तो ये तुम हमारे तरफ देखो, गरीब लोगों की तरफ जा रहा
हाँ, नल को आता था। नल का पानी संडास का पानी आता पहले पहले.
त्रास हो रहा।
हाँ,
हाँ, और फिर बाद में अच्छा पानी आता.
मतलब पहले खराब पानी आता, नाली का पानी.
हाँ, संडास का. हाँ, ये पानी
ये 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 फुटे हुआ है, ये आ रहा अंदर. हाँ, ये कांच, ये कांच, इसमें कांच अंदर, ये इसमें कांच देखो, दिख रहा क्या?
पूरा संडास का पानी आता पहले.
वो कांच से पानी ये नीचे जाता, ये आता, पी रहे हम, पी रहे हम गरीब लोग,
आता वो पानी पी रहे हम बच्चे अब क्या करेंगे? अब मोल ले रहे हैं नहीं ना, मोल लेके पिए हम ताकत नहीं ना,
पी रहे हम गरीब लोग नहीं पी रहे, बच्चे वाले बीमार पड़ रहे हमारे.
क्या करना फिर?
ते का पाणी फुटेले नळ, ते पण नळ फुटेले,
ये हमारा करो भाई कैसा भी, और ये तो लाइन का करो.
हाँ भाई, इतना लाइन कर.
अब वो बेचारों ने अभी तक रखे, अभी वो देखो उनके बिल्डिंग पे आ गए, बोल के
आणि खंब्याचं आहे ना, ते खंब्याचं करा साहेब.
अब उनकी बिल्डिंग में कलर
उनको फायदा
हा, ते
कलर जा रहा ना.
उन्होंने तो रखे अभी तक.
करायचे त्याचे काम धंदे करा, त्यांना ठुला आम्हाला एवढाच आभार, एवढाच आभार झाला त्याच्याला बिचारायचा.
हाँ,
हा, एखादी बाई ठुला नसतं तिथं, मग आम्ही त्याला काही बोलू शकत नाही.
नहीं रखते थे, रखे उन्होंने बेचारों ने, गरीब लोग देख के रखे उन्होंने.
मग अंधार ते म्हणजे काढून टाकू आम्ही, मग आम्ही अंधारात राहा का सांगा बरं?
हाँ भाई,
हमको तीन खंबे जरूरी है, तीन खंबे लगा देना हमको ना, हमारी नल की
करा तेवढं
नल की सोय करो, पीने की,
सोय कर,
गरीब दुबळ्याचं आशीर्वाद घ्या.
पीने पानी सोय करो.
पीने पानी की सोय कर दे, बच्चे वाले भी.
सगळ्यात मोठी समस्या आमची नालीची आहे. त्या नालीचं पाणी रोडवरती येतं आणि विद्यार्थी बारीक बारीक मुलं आहे ते शाळेमधून सनी घरी येतात, ते तसेच पाय भरून सनी आपल्या घरामध्ये येतात. बारीक बारीक लेकरं राहत्या, बरसदीचे दिवस राहत्या, मच्छर डास याची खूप समस्या वाढत राहते. ड्रेनेज टाकली तर ती नुसती नावाला टाकली, तिथं कुठंच पाणी काढलं नाही, काही नाही, नुसती समोर समोर दाखवून दिलं. आज बी ज्यावेळेस बी नळ येते त्यावेळेस पूर्ण रोड आमचे पाण्याने भरलेले असतात. डुकरं तिडत परेशान करत्या. एरवी ज्यावेळेस नळ आले त्यावेळेस तुम्ही यायला पाहिजे होते, त्यावेळेस तुम्हाला खरी परिस्थिती दिसली असते का हे चारही रोड आहे, ते चारही रोडवरती नालीचं पाणी असतं. एकही रोड असा नाही राहत का बा त्याच्यावरती नालीचं पाणी नाही राहत. सगळ्यात मोठी समस्या गोरोबानगरची असेल तर नालीची. वरच्या वरच्या चार गल्ल्याचं पाणी त्यांनी खाली आणून सोडलं आणि हा डी पी रोड आहे, हा डी पी रोड असून सनी हा रोड रोज दरवर्षी कमी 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 होत चाललेला. चाळीस फुटाचा रोड आज वीस फूट बी भरणार नाही. मग याला कोण जबाबदार आहे? एस डी एमकडे त्या नालीची तक्रार केली, तहसीलदाराकडे तक्रार केली, स्वतः संजनाताईसुद्धा दोन वेळेस आल्या. मग ही समस्या सोडवणार कोण आहे आमचं? मग मंत्रालयात जावं लागेल का मला ही समस्या सोडवायला?
म्हणजे तुमच्या ह्या समस्येसाठी आमदार सुद्धा इथे येऊन गेलेले आहेत.
आमदारसुद्धा येऊन गेले. मग ह्या समस्या घेऊन आम्ही मंत्रालयात जायचं का?
पण त्याच्यानं त्या- त्याच्यानंतर आमदारांनी काही पुढे पाठपुरावा केला का?
कन्नडमध्ये ही समस्या सुटत नाही आमची. नाही, काहीच नाही, पुढं काही छिल्लेवाट लागली नाही. आज बी ते जसं तसंच काम पडलेलं आहे.
मग तुम्ही जेव्हा एस डी एमकडे अर्ज दिला, तहसीलदारांना भेटला, त्यांना बोलला, त्यांनी याच्यावर काय प्रतिक्रिया दिली?
हां, त्यांनी सांगितलं ना आम्ही काम चालू करतोय, आठ दिवसात करतोय, पंधरा दिवसात करतोय, आणि नुसती ड्रेनेज आडवी टाकून ठेवली, तिची कुठेच विल्हेवाट काढली नाही, काही नाही. इथून सनी पाच दोनशे मीटरवरती धरण आहे, त्या धरणापर्यंत हे पाणी जाऊ शकतं आणि पहिले तिकडंच जात होतं, पण हे लोकांना बंद करून टाकलं. ती समस्या आता आम्हाला तकलीफ देऊ राहिली ना.
म्हणजे
पंचवीस वर्षापासून समस्या ही.
इकडं कोणतं धरण आहे?
इथं जो पाटबंधारा आहे त्याच्यात पाणी जात आहे सगळं. हे सगळं पाणी पहिले तिकडंच जात होतं.
तर हे पाणी इथं पाटाचा रस्ता होता का? म्हणजे पाट होता का?
मग पाट रस्ता नाही म्हणजे हे नालेच होते डायरेक्ट.
पांदी, ही पांदीत अस्तित्वातच नाही आता.
मग आता हा रोड चाळीस फुटाचा झालेला आहे, भरतो का चाळीस फुटाचा रोड? मग आता बी बी डब्ल्यू डीला सांगा किंवा मग नगरपालिकाला सांगा, हा रोड कसा मोकळा होणार? इथून सनी सातशे मीटरवरती हायवे, इथून जर बायपास हायवेला जर जोडा हा रोड किती कन्नडची समस्या कमी होऊन जाईल. दोन वेळेस तर आमदाराकडे निवेदन दिलेलं आहे उदयसिंग भाऊकडे की बा हा रोड आम्हाला तिकडं जोडून द्या, काय नाही. एक चार पाईप टाकले तर हा रोड हायवेला टच होतोय. अर्ध्या कन्नडची वाहतूक इकडून होऊन जाते, तिकडून कारखान्यामध्ये किती त्रास होतो लोकांना जायला. मग हे त्रास कमी करायसाठी करायला काय सुविधा अडचण आहे का? या गोरोबानगरमध्ये काम करण्यासारखं खूप आहे, पण कोणाची इच्छा नाही काम करायची.
नमस्कार, पुन्हा एकदा जनतेचे थेट प्रश्न आम्ही घेऊन आलेलो आहोत विषय चर्चेच्यामध्ये आणि आज आपण आलेलो आहोत प्रभाग क्रमांक चारमधील संत गोरोबानगर, बिस्मिल्ला कॉलनी, शिवनगर या परिसरामध्ये. आपण तीन दिवसापासून प्रभाग क्रमांक एक ते तीनमध्ये ज्या समस्या अनुभवल्या आहेत त्याच्यापेक्षाही गंभीर परिस्थिती या प्रभाग क्रमांक चारमध्ये आहे. म्हणजे या प्रभागामध्ये ना कुठल्याही राजकीय पक्षाचे पदाधिकारी असतील, निवडणूक लढणारे उमेदवार असतील किंवा काही राजकीय मंडळी असतील जी ह्या निवडणुकीत उभी आहेत, यांनी आत्तापर्यंत ह्या प्रभागात ह्या परिसरामध्ये डुंकूनसुद्धा पाहिलेलं नाही. अशा ठिकाणी ही जनसामान्य जनता जगत आहे अशा परिस्थितीमध्ये की जिथे ना पाण्याची व्यवस्था आहे, ना नालीची व्यवस्था आहे, ना लाईटची व्यवस्था आहे. फक्त मतदानापुरतं यांच्याकडे ही मंडळी येत आहे. एवढा हा गंभीर प्रश्न मी घेऊन आलो आहे विषय चर्चेच्यामध्ये आणि आपण आता इथल्या स्थानिक महिलांकडनं या सगळ्या त्यांच्या व्यथा जाणून घेणार आहोत. सांग, काय तुमच्या समस्या आहेत?
आमची समस्या फक्त एवढीच आहे, आमची गल्लीची सुधारणा करून द्या. आम्हाला पाण्याची तकलीफ आहे, नाल्या व्यवस्थित नाही आहे, मच्छर वास इतका येतो. समजा पाणी कधी नळाला आलं तर भरपूर वास येतो. आम्हाला सर महिला गल्लीला परेशानी त्याच्याबद्दल. आमचा परिवार स्वच्छ नाही, गाडी येत नाही कचऱ्याची लो- रोजची दिवसाआड येते, दोन चार दिवसा म्हणून अशी गाडी येते फक्त. फक्त मतदान येते आमच्याकडे, समजा सांगून जाते, आवासन देते आम्हाला का करू बा तुमची गल्ली सुधारणा, पण ते काही करत नाही. फक्त एवढंच आहे.
म्हणजे आतापर्यंत तुम्हाला फक्त आश्वासनच देण्यात आलेली आहेत, पण कामं प्रत्यक्षात झालेली नाही आहेत.
हा हा बस बस. नाही नाही.
बरं, पाणी कसं येतं इथं?
पाणी आठ दिवसाला येतं आम्हाला.
पाणी एकदम आठ दिवसाला येतं, पण घाण पाणी येतं,
पाण्याची परेशानीच आहे आम्हाला.
पाणी स्वच्छ नाही येत.
स्वच्छ नाही पाणी, स्वच्छ पाणी येत नाही.
स्वच्छ नाही येत पाणी चांगलं.
बरं, नाली काढायला कोणी येतं का तुमच्या इकडे?
नाही नाले
येतं महिन्यातून आठ.
आणि आमच्या चार घराला लगेच पाणी येत नाही.
येतं पाणी येत नाही, समस्या या गल्लीला पाणीच नाही येत
आम्ही नळ्या टाकून भरितो. आमच्या चार घराला लगेच पाणी नाहीये. आठ दिवसाला येतो पण लगेच नाही. आम्ही इथून नळी जोडितो, नळीनं पाणी घेतो आम्ही.
आम्हाला.
म्हणजे तुम्ही दुसऱ्याकडून पाणी घेता स्वतःसाठी.
हा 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 नळ आहे, त्याला लगेच पाणी येत नाही.
तुमच्याकडे नळ आहे, म्हणजे नळ असून तुम्हाला पाणी येत नाही.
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 हा, कोणीच मनावर घेत नाही आमच्या इथे.
हम्म पाणी येत नाही, चार घरालाच नाही येत.
चार घराला उचित आणि आम्ही आणि आणखीन हा तिकडे काळे या आमच्या
शिरसाट, काळे.
म्हणजे गोरोबा नगरला काही सुविधाच नाही बा.
गा- हा नाही, आमच्या
सुविधाच नाही.
असे
रो
गल्लीला आमच्या नळाला
एकदा गेले का
रोड नाही.
लगेच येत नाही, यायला तरी
कोणी येऊन पाहतच
रोड
येतं पण
नाही लवकर.
पण कसे झाले?
आम्हाला आठ दिवसाला येतं.
मग आता ह्या ह्या सगळ्या ह्या नगरपालिकेच्या रणधुमाळीमध्ये तुम्ही एक महिला म्हणून काय भूमिका घेणार आहात सगळ्या मिळून?
आम्ही असे नळ,
आमची नाले पाण्याची नाल्याचीच आहे आमची,
हा, गलीची सुधारणा झाल्या पाहिजे,
अं, नाली,
काहीच नाही.
नाली ते सुधारलं, हा रोड
पुन्हा रोड, हे
हा
रोड व्हायला
हे
मग एवढं झालं
पाहिजे.
पाहिजे. कचऱ्याची गाडी आली पाहिजे.
पाहिजे. आता दुसरं काय, कचऱ्याची गाडी
कचऱ्याची गाडी आली पाहिजे दररोज.
रोड व्हायला पाहिजे, रोड.
हा हा.
हा करत नाही, फक्त सांगते.
ते नुसतं मो मोजमाप घेऊन जात्या रोड.
हा, घेऊन जाते आणि काहीच करते नाही.
हा, काहीच करत नाही.
पण आता असे काही लोक म्हणालेत की की खूप लोक आम्ही प्रभागामध्ये काम केलेलं आहे, आम्ही प्रभागात काम करत आहोत, असे खूप लोक आता सांगत आहेत. हे खरं आहे का? तुमच्याकडे झालेत का कामं का नाही झालेत?
नाही झाले, नाही,
नाही नाही, काहीच नाही.
नाही, कोणत्या गल्लीवर.
कोणतेच कामं नाही झाले आज.
काही सुविधा आल्याच नाही आमच्यापर्यंत अजून.
अशी ही गंभीर परिस्थिती ह्या संत गोरोबा नगर, बिस्मिल्ला कॉलनी, शिवनगर परिसरामध्ये आहे. फक्त निवडणुकीपुरतंच उमेदवार येतात, पुढची पाच वर्ष ही मंडळी ढुंकूनसुद्धा बघत नाहीत. ही अत्यंत शोकांतिका आहे. आणि विशेष बाब म्हणजे याच्यावर प्रशासनाचं सुद्धा लक्ष नाही, म्हणजे खेदाची बाब म्हणावी लागेल, कारण फक्त मतदान आणि मतदान बजावण्यासाठीच ह्या लोकांचा वापर होतो काय, असा प्रश्न यावेळी उपस्थित झाला आहे.